भगवद्गीतामध्ये श्रीकृष्ण अतिशय गहिरा आणि हृदयाला भेटणारा संदेश देतात. कर्म कर, पण फळाची अपेक्षा करू नकोस. ते सांगतात की जीवनात आपलं कर्तव्य मनापासून करावं, परिणामाची चिंता न करता, कारण परिणाम देवाच्या हाती असतो. भक्ती, श्रद्धा आणि प्रामाणिक प्रयत्न केल्यावर विश्व आपोआप मार्ग दाखवतं. राग, द्वेष, अहंकार यांना दूर ठेवून शांत मनाने कार्य केलं तर आत्मा परमात्म्याकडे झेपावतो. श्रीकृष्ण सांगतात, मन जिंकले की जग जिंकले. सात, आपल्या जीवनात जे काही घडतं ते नियतीचा भाग असतो. आपण फक्त कर्म करायचं, बाकी सर्व काळावर आणि ईश्वरावर सोडायचं. जय श्रीकृष्ण.